जय भारत. आज 12 एप्रिल, कॉम्रेड शरद पाटील यांचा स्मृतिदिन. हा दिवस म्हणजे फक्त स्मरणाचा नाही, तर एका क्रांतिकारी विचारवंताच्या प्रेरणादायी वारशाला पुन्हा जागवण्याचा आहे. शरद पाटील म्हणजे सत्यशोधक चळवळीचा आत्मा, मार्क्सवादाचा भारतीय चेहरा आणि फुले आंबेडकरवादी विचारांचा तडफदार पुरस्कर्ता. त्यांनी भारतीय समाजाच्या जखमांवर बोट ठेवलं आणि त्यांना बरे करण्यासाठी आयुष्यभर लढा दिला. या व्हिडिओत आपण त्यांचं जीवन, त्यांचे लढे, त्यांचं तत्त्वज्ञान आणि आजच्या काळात त्यांच्या विचारांची का गरज आहे हे सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. 17 सप्टेंबर 1925 रोजी धुळे येथील कापडणे गावात सत्यशोधक कुटुंबात शरद पाटील यांचा जन्म झाला. त्यांचे वडील तानाजी तुकाराम पाटील यांनी सत्यशोधक चळवळीत सक्रिय सहभाग घेतला होता. या वातावरणात शरद पाटील यांचं बालपण घडलं. त्यांनी शिक्षण घेतलं, संस्कृत शिकलं, प्राच्यविद्या आणि तत्त्वज्ञानाचा गाढा अभ्यास केला. पण त्यांचं कार्य फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर त्यांनी रस्त्यावर उतरून समाजातील शोषणाविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतला. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी ते भारतीय कम्युनिस्ट पक्षात दाखल झाले. चित्रकार म्हणून पक्षाच्या मुख्यालयात काम करताना त्यांनी मार्क्सवादाचा सखोल अभ्यास केला. पण त्यांना लवकरच जाणवू लागलं की भारतीय समाजाची खरी समस्या फक्त वर्गसंघर्ष नाही, तर ती जातीच्या गुलामगिरीत आहे. याच जाणीवेतून त्यांचा क्रांतिकारी प्रवास सुरू झाला. सन 1964मध्ये चीनी आक्रमणावरून भारतीय कम्युनिस्ट पक्षात उभी फूट पडली आणि शरद पाटील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात गेले. पण तिथेही त्यांना अस्वस्थता जाणवली. का? कारण सीपीएमला जातीच्या प्रश्नाचं गांभीर्य समजलं नव्हतं. भारतीय समाजात जातीची पकड किती खोल आहे हे त्यांना मान्यच नव्हतं. पक्षाचं धोरण फक्त वर्ग संघर्षावर केंद्रित होतं. पण शरद पाटील यांना प्रश्न पडला, जातीय शोषणाशिवाय वर्ग शोषणाचं विश्लेषण अपूर्ण आहे, मग ही क्रांती खरी कशी? सीपीएमने जातीविरोधी लढ्याला नकार दिला. त्यांनी ब्राह्मणी विचारसरणीच्या प्रभावातून मुक्त होण्याचा प्रयत्नच केला नाही. शरद पाटील यांनी पक्षात हा मुद्दा वारंवार मांडला, पण त्यांचं ऐकलं गेलं नाही. अखेर 1978मध्ये त्यांनी पक्षाला रामराम ठोकला. हा निर्णय म्हणजे त्यांच्या सत्याच्या शोधाचा पहिला विजय होता. त्यांना समजलं की भारतीय समाजाला बदलायचं असेल तर नवं तत्त्वज्ञान आणि नवा लढा उभारावा लागेल.
पक्ष सोडल्यानंतर शरद पाटील थांबले नाहीत. त्यांनी सन 1978मध्ये सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष अर्थात सकप स्थापन केला. हा पक्ष फक्त राजकीय नव्हता, तर तो एक वैचारिक क्रांतीचा मंच होता. त्यांनी मार्क्सवाद, फुले आणि आंबेडकरवाद यांच्या विचारांचा समन्वय साधला आणि मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद अर्थात माफुआ हे तत्वज्ञान मांडलं. सकपचा उद्देश स्पष्ट होता: जाती, वर्ग आणि स्त्रीदास्याचा अंत. त्यांना भारतीय समाजात खरी क्रांती हवी होती, जी फक्त आर्थिक शोषणावर नव्हे, तर सामाजिक आणि सांस्कृतिक गुलामगिरीवर हल्ला करेल. त्यांनी आदिवासी, शेतकरी, महिला आणि दलितांच्या प्रश्नांना केंद्रस्थानी आणलं. 1982मध्ये त्यांनी सत्यशोधक मार्क्सवादी हे मासिक सुरू केलं, ज्यामार्फत त्यांनी आपले विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यास सुरुवात केली. कॉम्रेड शरद पाटील हे फक्त विचारवंत नव्हते, तर रस्त्यावरचे लढवय्ये कार्यकर्ते होते. त्यांनी दिलेले काही महत्त्वाचे लढे पाहूया. सन 1982 ते 1992 या काळात त्यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी अखंड लढा दिला. वनजमिनींवर त्यांचा अधिकार मिळवण्यासाठी त्यांनी SRPच्या दडपशाहीला तोंड दिलं. यातूनच त्यांनी पश्चिम भारतीय स्वायत्त आदिवासी राज्याची मागणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर व्हावं यासाठी सकप हा एकमेव पक्ष होता जो अधिकृतपणे चळवळीत उतरला. त्यांनी जाती आणि पितृसत्तेच्या शोषणाविरुद्ध सतत आवाज उठवला. त्यांनी अब्राह्मणी संयुक्त महासभेच्या माध्यमातून सांस्कृतिक क्रांतीचा पाया रचला. हे लढे फक्त आंदोलनं नव्हती, तर भारतीय समाजाच्या मुळांवर घाव घालणारी वैचारिक युद्ध होती. दासशूद्रांची गुलामगिरी खंड 1 आणि खंड 2 या ग्रंथात त्यांनी इतिहासपूर्व काळातील दास आणि शूद्रांच्या शोषणाचा मूळ प्रश्न मांडला. निरती ही सप्तसिंधू खोऱ्यातील आद्य महाराणी होती असा क्रांतिकारी निष्कर्ष त्यांनी मांडला. जाती व्यवस्था सामंती सेवकत्व यात त्यांनी भारतीय सामंतशाहीचा जातीशी असलेला संबंध उलगडून दाखवला. जात्यंतक भांडवलदारी लोकशाही क्रांती व तिची समाजवादी पूर्ती यात त्यांनी जातीच्या अंताशिवाय खरी लोकशाही आणि समाजवाद अशक्य असल्याचं विश्लेषण केलं. मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद या ग्रंथात त्यांनी माफुआ तत्वज्ञानाची सविस्तर मांडणी केली. शिवाजीच्या हिंदवी स्वराज्याचे खरे शत्रू कोण, महमदी की ब्राह्मणी? यात त्यांनी शिवाजी आणि संभाजी यांच्या समतावादी योगदानाला नवपरिमाण दिलं.
रामायण महाभारतातील वर्णसंघर्ष, बुद्ध भारतीय इतिहासातील लोकशाही, स्वातंत्र्य व समतेचा अग्निस्त्रोत आणि प्रिमिटिव्ह कम्युनिझम, मातृसत्ता, स्त्रीसत्ता आणि भारतीय समाजवाद यांसारखे ग्रंथ त्यांच्या वैचारिक महानतेचा पुरावा आहेत. या ग्रंथांनी इतिहास, तत्त्वज्ञान आणि समाजविज्ञानाला नवं वळण दिलं. त्यांनी वेद, पुराणं, बौद्ध ग्रंथ यांचा स्वतंत्र अभ्यास करून ब्राह्मणी दृष्टिकोनाला आव्हान दिलं. शरद पाटील यांनी मांडलेलं माफवा तत्त्वज्ञान म्हणजे भारतीय समाजाच्या क्रांतीचा ब्ल्यूप्रिंट आहे. त्यांना समजलं की फक्त मार्क्सवाद, फुलेवाद किंवा आंबेडकरवाद स्वतंत्रपणे पुरेसे नाहीत. भारतीय समाजाची गुंतागुंत समजून घेण्यासाठी या तिन्ही विचारधारांचा समन्वय आवश्यक आहे. मार्क्सवाद वर्गसंघर्ष आणि आर्थिक शोषणावर बोलतो, फुलेवाद जातीच्या गुलामगिरीवर हल्ला करतो, तर आंबेडकरवाद सामाजिक समता आणि बौद्धिक मुक्तीचा मार्ग दाखवतो. कॉम्रेड शरद पाटील यांनी या तिन्हींचा मेळ घालून अब्राह्मणी दृष्टिकोन मांडला. त्यांनी ब्राह्मणी आणि अब्राह्मणी प्रवाहांचा इतिहास उलगडला आणि सांगितलं की भारतीय समाजात खरी क्रांती ही जाती, वर्ग आणि लिंगभेदाच्या शोषणाचा अंत केल्याशिवाय होऊ शकत नाही. माफवा ही त्यांच्या विचारांची पहिली पायरी होती. त्यानंतर त्यांनी सौत्रांतिक मार्क्सवाद मांडला, जो अधिक व्यापक आणि भारतीय परिप्रेक्ष्याला साजेसा होता. सौत्रांतिक मार्क्सवाद हा शरद पाटील यांचा वैचारिक कळस आहे. याचा अर्थ काय? सौत्रांतिक म्हणजे बौद्ध तत्त्वज्ञानातील दिग्नाग स्कूलचा विज्ञानवाद, जो ज्ञान आणि सत्याच्या शोधावर भर देतो. कॉम्रेड शरद पाटील यांनी मार्क्सवादाला बुद्धाच्या तत्त्वज्ञानाची जोड दिली आणि भारतीय समाजाच्या विश्लेषणासाठी एक नवीन पद्धत विकसित केली. कारण पारंपरिक मार्क्सवाद भारतीय समाजाच्या जाती, धर्म आणि सांस्कृतिक गुंतागुंतीला समजून घेण्यात कमी पडत होता. कॉम्रेड शरद पाटील यांना हवं होतं एक असं तत्त्वज्ञान जे भारतीय इतिहास, संस्कृती आणि सामाजिक वास्तवाला सामोरं जाईल. त्यांनी सौत्रांतिक मार्क्सवादातून हे साध्य केलं. यात त्यांनी जाती, वर्ग, स्त्रीदास्य यांचा अंत हा क्रांतीचा मुख्य अजेंडा ठरवला. त्यांनी अब्राह्मणी सौंदर्यशास्त्र आणि बहुप्रवाही ऐतिहासिक भौतिकवाद मांडला, ज्याने ब्राह्मणी विचारसरणीला थेट आव्हान दिलं. त्यांनी बुद्धाच्या नास्तिक तत्त्वज्ञानाला मार्क्सवादाशी जोडून क्रांतीचं नवं शस्त्र तयार केलं.
सौत्रांतिक मार्क्सवाद म्हणजे क्रांतीचं शास्त्र आणि शस्त्र. यामुळे सामाजिक चळवळींना दिशा मिळाली. त्यांच्या या तत्त्वज्ञानावरच सत्यशोधक जात्यंतक कष्टकरी सभा, मानवमुक्ती मिशन आणि राष्ट्रमुक्ती आंदोलन यासारख्या संघटना उभ्या राहिल्या. आज 2025मध्ये आपण पाहतोय की जातीचं विष अजूनही समाजाला पोखरतंय. आर्थिक विषमता वाढते, पितृसत्ता महिलांचं शोषण करते आणि आदिवासी दलितांचे हक्क अजूनही पायदळी तुडवले जात आहेत. अशा वेळी कॉम्रेड शरद पाटील यांचे विचार म्हणजे एक दीपस्तंभ आहेत. आजही जातीच्या भिंती उभ्या आहेत. कॉम्रेड शरद पाटील यांचं माफवा आणि सौत्रांतिक मार्क्सवाद हे तत्त्वज्ञान आपल्याला सांगतं की जोपर्यंत जातीचा अंत होत नाही, तोपर्यंत या देशात खरी समता येणार नाही. त्यांनी आदिवासींच्या स्वायत्ततेची मागणी मांडली, जी आजही प्रासंगिक आहे. त्यांनी पितृसत्तेला आव्हान दिलं आणि स्त्रीशूद्रांच्या स्वराज्याची संकल्पना मांडली. त्यांनी ब्राह्मणी विचारसरणीला नाकारलं आणि अब्राह्मणी दृष्टिकोनाला प्रोत्साहन दिलं. आजच्या काळात जिथे धर्म आणि रूढींच्या नावाखाली स्वातंत्र्य दडपलं जातं, तिथे हा दृष्टिकोन क्रांतिकारी आहे. त्यांचे विचार आपल्याला प्रश्न विचारायला शिकवतात. आपण खरंच मुक्त आहोत का? आपला समाज खरंच समतेच्या दिशेने चाललाय का? त्यांचं तत्त्वज्ञान आपल्याला सांगतं की क्रांती ही फक्त स्वप्न नाही, तर ती प्रत्यक्षात आणण्याचं धैर्य आपल्यात हवं. कॉम्रेड शरद पाटील यांचं महापरिनिर्वाण आजच्याच दिवशी 12 एप्रिल 2014 रोजी झालं, पण त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. त्यांनी आपल्याला एक मार्ग दाखवला. तो मार्ग होता सत्याचा, समतेचा आणि स्वातंत्र्याचा. त्यांचा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, त्यांची ग्रंथसंपदा आणि त्यांचं सौत्रांतिक मार्क्सवाद हे तत्त्वज्ञान आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. आज त्यांच्या स्मृतिदिनी आपण फक्त त्यांना स्मरणार नाहीत, तर त्यांच्या विचारांना आपल्या कृतीतून प्रत्यक्षात आणण्याचा संकल्प केला पाहिजे. चला, कॉम्रेड शरद पाटील यांच्या क्रांतिकारी वारशाला पुढे नेऊया. जाती, वर्ग आणि शोषणमुक्त समाजाचं स्वप्न पूर्ण करूया. धन्यवाद.